सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 90 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता इकडे रात्र होती आणि स्वीटी आर्यनच्या आठवणीत रडत होती. तिला रडायचं नव्हतं, पण तिच्या प्रणयी भावना खूप दाटून आल्या होत्या आणि तिला त्या सहन नव्हत्या होत. तिचं शरीर कसं शांत करावं हे कळत नव्हतं तिला आणि तिला आपोआप रडायला येत होतं. आणि मग रडून रडून तिला तिथेच आर्यनच्या बेडवर झोप लागली. मग जवळजवळ अमेरिकेत सकाळचे 10:30 वाजल्या आणि आर्यननं फोन पाहिला आणि रिटर्न स्वीटीला कॉल केला तर स्वीटी झोपली होती. आता हे असंच होणार होतं, पण तरीही आर्यननं चिकाटी सोडली नाही. त्यानं कॉल केला आणि एका रिंगला स्वीटी खडबडून जागी झाली आणि अधाशासारखा फोन पाहून तिनं फोन उचलला आणि म्हणाली, आर्यन, तू फोन का उचलत नव्हता? तू ठीक आहेस ना बेबी? आर्यन म्हणाला, relax Sweety, I am okay. तू का इतके फोन केलेस? आता त्याचं हे बोलणं ऐकून तिला धक्काच बसला. का फोन केले म्हणजे? आर्यन तर तिकडं गेला तसा खूपच प्रॅक्टिकल झाला होता आणि खूप मॅच्युअर वाटायला लागला होता. अगदी बिझनेस माइंडेडच झाला होता तो, असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक गोष्टीत का, कशाला असं विचारायचा. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन, मी तुला का फोन करेन? काय कारण असेल तुला माहीत नाही का? आर्यन म्हणाला, कमॉन स्वीटी, आता तू हे रडणं आणि इमोशनल होणं बंद कर. यानं काहीच होणार नाही, कळलं? आणि स्वीटी आणखीन थोडी नाराज झाली. तिला तर वाटलं पूर्वीसारखा सोना बेबी करत जवळ येईल, मिठीत घेईल, किस करेल, समजावून सांगेल, असं तर काही होणारच नव्हतं. पण निदान फोनवर तर नीट बोलेल ना तो, तिला समजावेल. पण त्याला तर तिच्या इमोशन्सची पर्वा नसल्यासारखा तो वागत होता. आणि एका अर्थी त्याचं बरोबरही होतं. नुसतं आठवणीत रडून काही होणार आहे का? बघता बघता आता 2 वर्षातले 3 महिने संपवून सुद्धा गेले होते. मग असंच बाकीचे दिवस जाणार होते. पण मुली थोडं इमोशनल असतात ना, तो तर निसर्गाचा नियमच आहे. मग स्वीटीनं सुद्धा डोळे पुसले आणि म्हणाली, काही नाही आर्यन, थोडीशी तुझी आठवण आली म्हणून रडले, बाकी काही नाही. आणि आर्यन दीर्घ निश्वास टाकत म्हणाला, स्वीटी, मॉम रडत नाही, आर्या रडत नाही, पण तू जरा अतिच करतेस असं मला वाटतं. आणि स्वीटी थोडी गप्प बसली. आता आर्यनला सुद्धा हे तिला बोलायचं नव्हतं, पण इतकं सतत रडायचं आणि त्रास करून घ्यायचा हे आता खूप झालं, कुठेतरी थांबायला हवं होतं, म्हणून असं तो तिला बोलला. आणि मग म्हणाला, जेवलीस का?
ती म्हणाली, हो. आर्यन म्हणाला, नक्की जेवलीस का? ती पुन्हा म्हणाली, हो. आर्यन म्हणाला, फक्त जेवणं वेगळं आणि पोटभर जेवणं, मनापासून जेवणं वेगळं. मला माहीत आहे तू मनापासून जेवत नसणार. स्वीटी, तिथे होतो तरी मी दररोज तुझ्यासोबत असायचो का सांग? तसंच आत्ताही जवळ नाही असं तू तुझ्या मनाला का सांगत नाहीस? ती म्हणाली, जवळ नसलास तरी मी तुला पाहू शकत होते ना आर्यन. आर्यन म्हणाला, मग आता फोनमधून पाहत नाहीस का? मी USला आलोय, परग्रहावर नाही गेलो. आणि राहता राहिला प्रश्न तुझ्या आणि माझ्या खूप खूप जवळ येण्याचा, तर आपलं लव्ह कन्फेशन होण्याच्या अगोदर आपण दूर होतो ना? तसंच आता समजायचं की आपण दूर आहोत. असं तूच म्हणालीस ना की आपण तिथे आल्यावर पुन्हा प्रेमाची सुरुवात करूया, आणि आता तूच हे विसरलीस? आणि तू ना आता स्वीटी लव्हमध्ये कन्फ्युजन करून घेत आहेस. स्वीटी आता गप्प झाली आणि त्याला म्हणाली, ओके, पण तू काय करतोस? आर्यन म्हणाला, आत्ता उठलोय, आज हॉलिडे आहे आणि आज थोडं पिकनिकला जाण्याचा प्लॅन आहे. आणि स्वीटी थोडं खोदून विचारत म्हणाली, कोण कोण जाणार पिकनिकला? आर्यन म्हणाला, माझे फ्रेंड्स आणि मी. आमचा ग्रुपसुद्धा झाला आहे आणि थोडं थोडं US फिरून घ्यावं म्हणतो, पाहून घेणार आहे वेळ मिळेल तसा. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन कशाला जातोस पिकनिकला? तू स्टडीसाठी तिथं गेला आहेस ना, मग स्टडीवर फोकस कर. आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी, मी काय करायचं आणि काय नाही हे आता तू मला सांगशील का? आणि मला स्टडी करायचा कधी आणि नाही करायचा कधी हे चांगलंच माहीत आहे, ओके? आणि आता हे ऐकून सुद्धा स्वीटी थोडी हादरलीच. आर्यन चेंज झाला आहे आणि तो सुद्धा इतक्या लवकर. किती सडेतोड बोलतोय तो, समोरच्याच्या मनाचा विचारच करेना असं तिला वाटलं. हा इथे होता तेव्हा चॉकलेट बॉयसारखा वागायचा, हे नाटक होतं की काय त्याचं असं तिला वाटलं. आणि इतक्यात मेन डोअरचा दरवाजाची बेल वाजली आणि नोकरानं दरवाजा उघडला. तसं त्याचं अख्खं अमेरिकेतलं फ्रेंड सर्कल, 10-15 जणांचं टोळकं त्याच्या घरात घुसलं. अमेरिकेतल्या, फ्रान्समधल्या, रशिया, इंडियातल्या अशा बऱ्याच ठिकाणाहून आलेला भरपूर मुलामुलींचा तो ग्रुप होता. आणि त्यातली एक मेरी नावाची मुलगी जरा विशेष करून आर्यनवर फिदा होती. तिला आर्यन खूप आवडायचा आणि ती त्याच्या क्लोज जायची. आणि आत्ताही ती हे आर्यन, व्हेअर आर you असं म्हणून ती त्याच्या बेडरूममध्ये गेली. आर्यनला फोनवर बोलताना पाहून ती लगेच गेली आणि त्याच्या बगलेत शिरली आणि म्हणाली, what are you doing man, hurry up, we are getting late. आणि आर्यन तिला हसून म्हणाला, Mary, give me a just 5 minute. आणि तिचा आवाज ऐकला, आर्यनचाही आवाज ऐकला आणि स्वीटीला आणखीनच शंका आली.
आणि तिचं हृदय धडधड करायला लागलं. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता कोण बोललं? तू एकटाच राहतोस ना तिथं, की आणखीन कोण आहे तुझ्यासोबत? आर्यन म्हणाला, स्वीटी माझे फ्रेंड्स आलेत, सो मला जावं लागेल, आपण नंतर बोलूया, बाय. असं म्हणून त्यानं फोन ठेवून दिला. आर्यन ऐक ना आर्यन, असं म्हणेपर्यंत त्यानं फोन ठेवला सुद्धा. आणि स्वीटीला आता रागही आला, चिडचिडसुद्धा व्हायला लागली आणि रडायला पण यायला लागलं. आर्यनला तिथे गर्लफ्रेंड भेटली नसेल ना? ती तीच मुलगी आहे का जी त्याच्या छातीवर हात ठेवून पोज देऊन फोटो काढत होती आणि ती आर्यनच्या बेडरूममध्ये आतमध्ये गेली की पहिल्यापासूनच तिथं होती? आर्यनला उठायला उशीर का झाला? रात्री खूप लेट झोपला का तो? आणि लेट का झोपला? जागरण करत होता का? आणि जागरण करत होता तर एकटा करत होता की आणखीन कोण होतं त्याच्यासोबत? आर्यनला ती आवडत असेल का? दिसायला तर खूप हॉट दिसत होती. बाप रे बाप रे बाप, असे एक ना अनेक प्रश्न स्वीटीच्या मनात आले आणि त्यातच ती उठली आणि आर्याच्या रूममध्ये जाऊन झोपली. पण तिला झोप नाही आली. आणि आर्यन मेरीला म्हणाला, तू खाली हो, मी तयार होऊन आलोच. आणि मेरी म्हणाली, तू जा ना तयार हो, मी आहे इथेच. असं म्हणून त्याच्याच बेडवर पायावर पाय टाकून बसली. आर्यन म्हणाला ओके आणि तो बाथरूममध्ये गेला. आणि मेरी त्याच्या रूमकडे चारही बाजूंनी बघत होती. त्याच्या बेडवर हळूवार हात फिरवत होती. अंघोळ करून आल्यावर घालण्यासाठी ठेवलेला शर्ट उचलून तिने प्रेमाने तिच्या गालाला लावला आणि त्याचा सुगंध घेऊन तो शर्ट छातीशी लावला. आणि जसा बाथरूमचा उघडण्याचा आवाज आला तसा पटकन तिने तो शर्ट होता तसा ठेवून दिला. मग आता ती आर्यनच्या उघड्या बॉडीकडे बघत होती. आता ती अमेरिका होती. हे असलं सगळं पप्पी झप्पी मिठ्या मारणं एकमेकांना असं थोड्याशा लिमिट पाळून उघडं बघणं हे नॉर्मल होऊन गेलं होतं आर्यनसाठी. अमेरिकन कल्चरमध्ये आर्यन लगेच मिसळून सुद्धा गेला होता. तो तयार होत होता आणि मेरी त्याच्याकडे मादक नजरेनं पाहत होती. पण तो लगेच तयार होऊन खाली निघाला आणि तिला म्हणाला चल. मग आता ती आर्यनच्याच गाडीत बसली. आज आर्यन ड्रायव्हिंग करत होता आणि गाडीच्या वरचा भाग ओपन केला आणि मेरी तिचा रुमाल हवेवर नाचवत होती आणि चेकाळून ओरडत होती. आर्यनच्या बॉडीगार्डच्या सिक्युरिटीसाठी असलेल्या तीन गाड्या त्याच्या मागे पुढे होत्याच. सिक्युरिटीची आणि बॉडीगार्डची गरज होती का नव्हती हे माहीत नाही, पण जे सेलिब्रिटी असतात त्यांचे अनेक चाहतेसुद्धा असतात, तसेच दुश्मनही असतात. कधी कोणाच्या मनात काय येईल हे सांगता येत नाही. आणि हल्ली एकमेकांचे वारस संपवण्याचे धंदे खूप वाढले होते, म्हणून ही सगळी तजवीज केली होती अर्जुननं आर्यनसाठी.
आणि आर्यनचा ऑरा, रुतबा, रुबाब बघून मेरी त्याच्यावर इम्प्रेस झाली होती. ब्लॅक सूट, ब्लॅक गॉगलमधला आर्यन पाहिला की तिला तर त्याच्यावर मरून पडावंसं वाटायचं. ती अजून स्पष्ट काही बोलली नव्हती. तिनं तिच्याकडून त्याला काही हिंट पण दिली नव्हती. आर्यनसुद्धा जस्ट फ्रेंड आहे म्हणून तिच्यासोबत तो राहायचा. मग आता काही दिवसांनी कॉलेजमध्ये गेल्यावर मॉन्टीनं कॉलेजनंतर परीशी फ्रेंडशिप केलीच, कारण तो तर आर्याच्या कॉलेजमध्ये होता आणि त्याचं कॉलेज सुटलं की तो परीच्या कॉलेजच्या बाहेर जाऊन उभा राहायचा. इकडे कॉलेजमध्ये सुद्धा त्यानं संधी साधून आर्यासोबत फ्रेंडशिप केली होती आणि त्यानं तिचा जीव वाचवला म्हणून आर्यानं सुद्धा त्याला फ्रेंड करून घेतलं होतं. मग कॉलेज असल्यावर आर्या आणि कॉलेज सुटल्यावर परी असं त्याचं शेड्यूल सुरू होतं. पण तो इतका चलाख होता की स्वीटीच्या नजरेत अजिबात पडत नव्हता आणि आर्यासुद्धा मॉन्टीविषयी स्वीटीला काहीच बोलत नव्हती. मॉन्टी आर्याच्या क्लासमध्ये बसत होता, तिचं निरीक्षण करायचा, तिला मदत करायचा, योग्य संधीची वाट बघायची आणि तिचा कार्यक्रम करायचा आणि परीचाही कार्यक्रम करायचा असं त्यानं निश्चित केलं होतं. आणि आज परी कॉलेज सुटलं तरी लवकर घरी आलीच नाही, कारण ती मॉन्टीसोबत कॉफी पित होती आणि त्यानं स्वतःचं नाव तिला मॉन्टी न सांगता मीत असं सांगितलं होतं आणि तो गरीब नाही तर चांगल्या मोठ्या खानदानातला आहे असंही थाप मारली होती. तिला भेटायला येताना तो चांगल्या पॉश कार गाडीतून यायचा, रुबाबातून यायचा, गॉगल लावून वगैरे, कारण त्याला माहीत होतं इथे त्याला क्रॉस चेक करणारं कोणीच नाही, कारण परी थोडी सुंदर आणि ॲटिट्यूडवाली होती आणि गरीब बिचाऱ्या मुलांकडे ती अट्रॅक्ट होणारच नव्हती. आणि म्हणून मॉन्टीनं आर्यापुढे जशी पर्सनॅलिटी होती त्याच्या बिलकुल विरुद्ध पर्सनॅलिटी इथे क्रिएट केली होती. पण तो तिला म्हणाला, परी, मला असं वाटतं की तू मला तुझा फ्रेंड मानत नाहीस. परी म्हणाली, असं नाही मीत, तुला असं का वाटतं? तो म्हणाला, तू माझ्याशी सगळं का शेअर करत नाहीस? तुझा चेहरा बघ किती सॅड आहे, काय झालंय? आणि परी म्हणाली, मीत, मला ना चिकूची आठवण येते, कारण आज माझा बर्थडे आहे आणि त्यानं अजून मला विश केलं नाही. तो सुद्धा माझा सर्वात पहिला बेस्ट फ्रेंड आहे ना, तो कधीच विसरत नाही, मग आज कसा काय विसरला हेच मला समजत नाही. बघ ना मीत, त्याला इथून जाऊन फक्त 5 महिने झालेत आणि तो असा करतो. आणि मॉन्टी नाटक करत म्हणाला, कोण चिकू? आणि परी म्हणाली, अरे सॉरी, ते मी त्याला नाव पाडले ना.
अरे चिकू म्हणजे आर्यन. थांब एक मिनिट, मी त्याला कॉल करते, व्हिडिओ कॉल करूया. आणि तू मला त्याच्यानंतर फ्रेंड म्हणून मिळालास ना, आणि तू किती चांगला आहेस हे मी आर्यनला सांगते आणि तुझी भेट घडवून देते. आणि आता मॉन्टी घाबरला आणि म्हणाला, नको नको परी, अगं कशाला, तो इथे आल्यावर भेट घडवून दे ना. आणि अगं आता तो USमध्ये आहे ना, मग रात्र असेल तिथे, अगं तो झोपला असेल. आणि परीच्याही लक्षात आलं आणि ती थोडी सॅड झाली. आता मॉन्टी घाबरला होता कारण आर्यन त्याला चांगलाच ओळखत होता आणि तो परीसोबत फ्रेंडशिप करतोय हे जर त्याला कळलं असतं तर नक्कीच आर्यननं परीला सगळं सांगितलं असतं त्याच्याबद्दल जे काही आहे ते. पण आर्यनला सुद्धा त्याच्याविषयी जे माहीत होतं ते चांगलंच होतं म्हणा. पण मी आर्यनला किंवा आर्याला किंवा देसाई फॅमिलीला ओळखतोय असं मॉन्टीनं जाणवू दिलं नव्हतं. म्हणून आता तो परीच्या फोनवरून आर्यनला बोलायला नकार देत होता. तरीही परी म्हणाली, थांब ना मीत, आपला फोटो काढूया, मी त्याला तुझा फोटो पाठवते. आणि आता मॉन्टी नको म्हणून पटकन उठला. त्याला कोणतीही आयडेंटिटी ठेवायची नव्हती कारण ते त्याच्यासाठी घातक ठरलं असतं. पण तो गडबड करत म्हणाला, अगं त्याचं काय आहे ना, माझ्या मॉमची तब्येत ठीक नाही, मला जावं लागेल, असं म्हणून बाय बाय, हॅपी बर्थडे असं म्हणून तो तिथून सटकला. मग परी उशिरा घरी आली आणि अस्मिता म्हणाली, परी आज तुला उशीर का झाला बेटा, तुझा बर्थडे आहे ना, पार्टीची तयारी करायची आहे की नाही? तर परी म्हणाली, मम्मी मला पार्टी करायचीच नाही, चिकू नाही ना तर माझा मूड नाही. अस्मिता म्हणाली, पण कुठे होतीस इतका वेळ? आणि परी म्हणाली, सरळ सरळ त्याला सांगत तिला सांगत म्हणाली, मम्मी मी मीत सोबत कॉफी डेटवर गेले होते, आज माझा बर्थडे आहे ना म्हणून. अस्मिता म्हणाली, कोण मीत? तुझा तर इथे कोणताच फ्रेंड नाही अजून तरी आर्यनशिवाय. परी म्हणाली, मम्मी तो माझा फ्रेंड आहे, आता नुकताच काही दिवसांपूर्वी फ्रेंड झाला आहे, तोही मला खूप छान समजून घेतो, जसा चिकू समजून घेतो तसं. आणि अस्मिता म्हणाली, बेटा कितीही चांगले असले तरी फ्रेंड हे निवडून घ्यायचे असतात, तू अजून लहान आहेस आणि आर्यन आपल्या घरचा आहे, त्यामुळे त्याच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो, पण पुन्हा कोणाशी मैत्री करण्यापूर्वी तू व्यवस्थित विचार कर. परी म्हणाली, हो मम्मी, पण तो खरंच चांगला आहे. मग अस्मितानं विषय सोडला आणि परीनं पार्टी कॅन्सलच केली आणि म्हणाली, जेव्हा चिकू येईल 2 वर्षांनी त्यानंतर मी पार्टी करणार. आता एके दिवशी आर्यासाठी, पिहूसाठी, मधूसाठी आणि परीसाठी एकत्रच गिफ्ट पॅक घरी आले त्यांच्या त्यांच्या. सगळ्यांनी चकित होऊन हे कोणी पाठवलं म्हणून उघडलं तर रक्षाबंधनचं राहिलेलं गिफ्ट आर्यनने त्या तिघींसाठी आणि परीचं बर्थडेचं गिफ्ट परीसाठी पाठवलं होतं आणि चौघीही खुश झाल्या. मग आर्यननं तन्वी अर्जुनसाठी ॲनिव्हर्सरी झाली, अर्जुनचा बर्थडे झाला, त्याचंसुद्धा गिफ्ट पाठवलं होतं, पण स्वीटीसाठी काहीच पाठवलं नव्हतं. ती थोडी नाराज झाली, पण जाऊ दे, माझा कुठं बर्थडे झालाय असं म्हणून तिने स्वतःला समजावलं. आता ती त्याला सारखी इमोशनल होऊन फोन करतच नव्हती, कारण तो चिडत होता. तो जर स्ट्रॉंग राहायचं बघत असेल तर आपण त्याला इमोशनल का करायचं असा तिनं विचार केला आणि स्टडीवर फोकस केला. तिच्या स्पोर्टवर फोकस केला आणि आर्यनला सुद्धा हेच हवं होतं. प्रेम, लग्न, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, हजबंड, वाईफ हे सगळं होतच राहणार होतं आणि त्यासाठी अख्खी लाईफ पडली होती. पण एज्युकेशन घेण्याचे हेच दिवस असतात आणि एकदा वेळ हातातून गेली की पुन्हा येत नसते, हे आर्यनला चांगलंच कळलं होतं. आणि तो सुद्धा तिथे त्याच्या कॉलेजमध्ये sport, dancing, singing, game, bike racing सगळ्यांमध्ये चमकत होता. मग तिथे इथे होता तसा सनीसारखा त्याचा कोणी प्रतिस्पर्धी नव्हता, कारण सगळे आर्यनला लाईक करत होते. आता सगळी मुलं MBAच्या पुस्तकांचा अभ्यास करत होती, पण आर्यन मात्र पुस्तकांचा कमी अभ्यास करायचा, न्यूजपेपरचा जास्त अभ्यास करायचा आणि न्यूजसुद्धा ऐकायचा आणि त्यावरून शेअर मार्केटचा अंदाज करत बसायचा. त्याचे फ्रेंड त्याला म्हणाले, आर्यन, तुझी ही स्टडीची थेरपी थोडी वेगळी नाही का? अरे अशाने तुला एक्झाममध्ये कमी मार्क्स पडतील, कारण एक्झाममध्ये तर सगळे क्वेश्चन पुस्तकातले येणार ना, न्यूजपेपरमधले नाही येत. आणि आर्यन म्हणाला, मला एक्झाममध्ये टॉप करायचं नाही, मला तर लाईफमध्ये टॉप करायचं आहे. आणि जो टेक्स्टबुकचा अभ्यास करतो तो वर्तमानाचा अभ्यास करतोय, मी तर फ्युचरचा अभ्यास करतोय. त्या मित्राला त्याचं वाक्य आवडलं आणि तो म्हणाला, काय म्हणालास आर्यन, कम अगेन. आर्यन म्हणाला, जो एग्जाम में टॉप करे वो सक्सेसफुल नहीं होता, सक्सेसफुल वो होता है जो जिंदगी में टॉप करे. आणि असं कोणी म्हटलंय माहीत आहे का? त्याचा फ्रेंड म्हणाला, I don't know. आर्यन म्हणाला, माझे डॅड असे म्हणतात. मग त्याचा फ्रेंड म्हणाला, वाव आर्यन, तुझे डॅड तर बिझनेसचे चांगले चालते बोलते विद्यापीठ आहेत की, मग तू इथे का आलास? आर्यन म्हणाला, फक्त डिग्री घेण्यासाठी, ते सुद्धा डॅडनं सांगितलं म्हणून. आता एके दिवशी आर्यनच्या मित्राचा बर्थडे होता. त्याने एका पबमध्ये पार्टी दिली होती. आर्यनसुद्धा गेला होता आणि मेरी त्याला खूपच क्लोज क्लोज अशी डान्स करत होती चिकटून. सगळे ड्रिंक करत होते, पण आर्यनने अजून ड्रिंकला स्पर्श केला नव्हता आणि त्याला त्याचे मित्र चिडवायला लागले, आत्ताच्या जमान्यात अजून ड्रिंक केली नाही असं कोण असतं का, लूजर कुठला. आणि आता आर्यनला खरंच इच्छा झाली ड्रिंक करण्याची, पण आधी डॅडला विचारायचं असं त्यानं ठरवलं. मग त्यानं अर्जुनला फोन केला. अर्जुन ऑफिसमध्ये होता. सकाळचे 10:30 इकडे वाजले होते इंडियामध्ये आणि रात्रीचे 10:30 अमेरिकेत वाजले होते. अर्जुन कॉल बघून म्हणाला, yes tiger, how are you बेटा. आणि त्या क्राऊडमध्ये सगळे ओरडत होते, आवाज व्यवस्थित येत नव्हता आणि अर्जुननं ओळखलं की तो पार्टीत आहे. आणि आर्यन म्हणाला, डॅड, मला तुमची परमिशन हवी होती. अर्जुननं लगेच ओळखलं की त्याला कशाची परमिशन हवी आहे.
आणि हसून म्हणाला, परमिशन is granted tiger. आणि आर्यन खुश होत म्हणाला, पण डॅड, आधी विचारा तरी मी काय म्हणतोय. अर्जुन म्हणाला, बेटा, माझ्यापासून इतक्या दूर जाऊन सुद्धा तू माझी परमिशन घेतोस, हेच माझ्यासाठी कमी नाही. आणि मला माहीत आहे आता तू पार्टीत आहेस, सगळे तुला चिडवत असतील तू ड्रिंक करत नाहीस म्हणून, आणि तुलाही थोडासा जोश आला असेल, त्यांना उत्तर द्यायचं असेल ना ड्रिंक करून, बरोबर? आर्यन आता हसायला लागला, कारण सगळं जसंच्या तसं घडत होतं. अर्जुन म्हणाला, बेटा, हे असं होतं लाईफमध्ये कधीतरी, आणि टेक it easy. आणि लक्षात ठेव, तुला सावरायला तिथं कोणीच नाही, तूच तुला सावरायचा आहेस आणि तुझा तोलसुद्धा तूच सावरायचा आहेस, ओके? तुझ्या मनाचा आणि शरीराचा तोल तुला एकट्याला सावरावा लागणार. आर्यन म्हणाला, yes dad, and thank you so much, I love you so much. मॉमला पण सांगा. डॅड, आणखीन एक प्रश्न विचारू? अर्जुन म्हणाला, बोल. आर्यन म्हणाला, तुम्ही पहिल्यांदा घेतली तेव्हा तुम्ही किती वर्षाचे होता? अर्जुन हसला आणि म्हणाला, गुड क्वेश्चन. आता तुझ्या वयास घेतोस ना ते 22वं आहे, राईट? आणि मी 19व्या वर्षी घेतली होती. तू माझ्यापेक्षा जास्त संस्कारी निघालास रे टायगर, असं म्हणून दोघे पिता पुत्र हसायला लागले. बाय डॅड, असं म्हणून आर्यननं फोन ठेवला आणि लगेच गेला आणि कचाकच 2 पेग त्यानं ड्रिंकचे मारले आणि त्याच्या सगळ्या फ्रेंड्सने त्याच्या नावानं हिप हिप हुर्रे करायला सुरुवात केली. मग बर्थडे बॉयच्या आग्रहाखातर आणखीन एक, दोघांच्या आग्रहाखातर आर्यनने आणखीन 1-2 पेग मारले आणि त्याला नशा चढायला सुरुवात झाली. आणि त्याचाच फायदा घेऊन मेरी त्याच्याजवळ आली आणि त्याच्या मिठीत शिरून त्याला किस करण्याचा प्रयत्न करू लागली. आर्यनने त्याच्या नशेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि त्याला स्वीटी दिसायला लागली आणि तो गालात हसला आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालून आणखीन जवळ ओढली आणि तिच्या ओठांकडे तो बघू लागला. आता आर्यनला आठवत होते स्वीटीचे आणि त्याचे बेभान होऊन केलेले किस. आता मेरीही त्याच्याकडे पाहत होती आणि आर्यनही तिच्या ओठांकडे पाहत होता आणि तो तिच्या ओठांकडे त्याचे ओठ घेऊन गेला. आणि आर्यनला लगेच इंडियामध्ये आणण्याची घाई करू नका प्लीज, कारण तो अमेरिकेत गेला आहे हे तरी जाणवू द्या आणि मलाच लिहायचं काही सुचणार नाही यानंतर नाहीतर. त्यामुळे मला जेव्हा वाटायचं तेव्हाच मी त्याला इकडे आणणार आहे. Thank you.